गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. कसे आहात माझ्या मित्रमैत्रिणींनो? श्री स्वामी समर्थ. चला तर आज मी एक आणखी एक नवीन गोष्ट घेऊन आली आहे. आजची गोष्ट अशी आहे की प्रेरणादायी कथा आहे. सगळेजण म्हणतात ना, स्वामी चमत्कार करतात, स्वामींनी चमत्कार केले. स्वामींनी कोणताच चमत्कार नाही केला, कधीच केला नाही. स्वामी प्रेरणादायी आहे. स्वामींनी मार्ग दाखवला आहे. तुम्हाला काय अडचण असेल ना तेव्हा ते मार्ग दाखवतात, कधीच चमत्कार करत नाही. त्याच ह्याच्यावर आजची ही कथा आहे. आजची कथा कथेचं नाव आहे भिकाऱ्याची परीक्षा. एका गावात एक भिकारी राहत होता. तो रोज गावाच्या मंदिराबाहेर बसून भीक मागायचा. त्याला त्याचे आयुष्य फार कंटाळवाणे झालेले, हालाकी म्हणजे खूप गरिबीचे, हालाकीचे होते. एक दिवस त्याला कोणीतरी सांगितले, स्वामी समर्थ मठात जा, तेथे जाऊन प्रार्थना कर, ते इच्छित ते देतात. भिकारी तसाच करत मठात गेला. स्वामी समर्थ समाधीसमोर बसून तो रडत प्रार्थना करू लागला. स्वामी, माझे जीवन खूप दुःखदायक आहे, मला मदत करा. त्या रात्री त्याला एक स्वप्न पडले. स्वप्नात काय दिसले असेल? स्वामी समर्थ. स्वामी समर्थ त्याला स्वामी समर्थ महाराज त्याला म्हणाले, तू उद्या सकाळी गावातल्या वटवृक्षाखाली जा, तेथे तुला तुझ्या जीवनाचा खजिना मिळेल. भिकाऱ्याला वाटलं मला काहीतरी सोन्याचा हंडा वगैरे मिळणार, मला खूप मोठा खजिना मिळणार. तो एकदम खुश. तो सकाळी लवकर उठला, सगळं आवरलं आणि उठून गेला. तो त्या वटवृक्षाकडे गेला, पण तिथे काहीच नव्हते. तिथे एक माणूस त्याच्यावर हसला आणि म्हणाला, येथे काहीच नाही, तू वेड्यासारखा येथे का आला आहेस? काय पाहिजे तुला? तर भिकारी निराश झाला. पण दुसऱ्या दिवशी पुन्हा स्वप्नात त्याला काय दिसलं? स्वामी समर्थ महाराज. आणि म्हणाले, अरे, खरा खजिना तुझ्या अंतःकरणात आहे. काम कर, प्रामाणिक राहा आणि विश्वास ठेव. त्यानंतर भिकाऱ्याने भीक मागणं बंद केलं. त्याने एका झाडाची म्हणजे फळं घेतली आणि ती फळं विकायला सुरुवात केली. असं करत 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 त्याचा व्यवसाय वाढायला लागला. मग त्याने आणखी फळं आणली, आणखी फळं आणून विकायला लागला. असं काही ना काही तो चालू करून त्याचा व्यवसाय वाढला. त्याचे जीवन बदलले, पैसा आला, श्रीमंत झाला. मग तो रोज स्वामी समर्थांचे नामस्मरण करायचा. त्याला समजलं की स्वामी कृपा म्हणजे चमत्कार नव्हे तर प्रेरणा आणि मार्गदर्शन आहे.
ह्या कथेतून आपल्याला काय शिकायला मिळते माहिती आहे? स्वामी समर्थ आपल्याला चमत्कार करून देत नाही, तर आपल्याला योग्य मार्ग दाखवतात. मेहनत, श्रद्धा आणि संयम हेच खरे खजिने आहेत. श्री स्वामी समर्थ. माझी जर गोष्ट तुम्हाला आवडली असेल ना तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि कमेंट्स करायला विसरू विसरू नका. सबस्क्राईब करायलाही विसरू नका हो माझ्या या कथेला. श्री स्वामी समर्थ. नक्की कळवा कशी वाटली ती.